तर मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप सारी शुभेच्छा आहे. मी कणिक मळत आहे, अर्धा तास झालं हो का कणिक मळते. थोडंसं हे केले, हळद टाकलेली आहे. तर मी खूप पातळ करते पोळीसाठी, सोनूसाठी बनवायच्या पोळ्या इतके दिवस नाही बनवल्या. तर सोनू म्हणतो पोळ्या दे मम्मी, म्हटलं चला आज त्याच्या टिफिनला, शाळेला सुट्टी नाही सोनूला, तरी पण म्हणलं द्यायचं. तर आता नुसतं पाण्यातच हे करते, नंतर चांगलं अजून दहा मिनटं हे करते का. पीठ सॉफ्ट झालेलं आहे, परत ऑइल लावायचं आणि ठेवायचं, अजून चोळते. तर तुम्ही काय काय टाकता सांगा. मी फक्त मीठ ॲड केलं आणि थोडंसं हळद पिठात. आणि तुम्ही कशानं कणिक मळता नक्की सांगा, ठीक आहे. तर हॅपी मकर संक्रांती.